संपूर्ण देशभरात भेंडवळची घटमांडणी प्रसिद्ध आहे. या घटमांडणीला साडेतीनशे वर्षाचा इतिहास आहे. संपूर्ण शेतकरी वर्ग या मांडणीवर विश्वास ठेवून शेती करत असतो. यावेळी या मांडणीमध्ये गहू, हरभरा आणि वाटाणा हे सर्वोत्कृष्ट पीक म्हणून सांगण्यात आलंय. तर इतर पिकांमध्ये ज्वारी आणि कापूस हे मध्यमपेक्षा अधिक चांगलं पीक राहील सांगण्यात आलंय.
तिसरा चांगला आहे.
पहिला महिना जो आहे, पहिला महिना कमी आहे, दुसरा जो महिना आहे तो पहिल्यापेक्षा थोडा जास्त आहे.
तिसरा महिना जास्त आहे, चांगला आहे. तिसरा महिना एकदम चांगला आहे. भरपूर पाऊस आहे तिसऱ्या महिन्यात. चौथा बी भरपूर पाऊस आहे. अवकाळी भरपूर आहे.
भेंडवळ येथील आज अक्षय तृतीयेचं जी मांडणी केल्या जाते त्या मांडणीचं भाकीत याप्रमाणे प्रथम सर्व पिकांची, तर कपाशीचं पीक सर्वसाधारण आहे. सर्वसाधारण याचा अर्थ मोगम असल्यामुळे कुठे जास्त येईल कुठे कमी येईल, याप्रमाणे म्हणजे सर्वसाधारण धरले जाते. तसंच त्याच्यानंतर जे जे पीक आहेत, तूर आहे, ज्वारी आहे, उडीद आहे, मूग आहे, हे सुद्धा सर्वसाधारण पीक आहेत. तिळाचं पीक चांगल्या प्रकारचं दाखवते, बाजरीचं पीक सुद्धा बरं दाखवते. आणि रब्बी पिकं आहेत, रब्बी पिकापैकी गहू चांगला दाखवते, हरभरा साधारण आहे, करडी चांगली आहे. याप्रमाणे एकूण म्हणजे प्रमुख पिकांचे याप्रमाणे भाकीत केलं जाते. तसंच पावसाळ्याचंच आहे तर पहिला महिना हा लहरी स्वरूपाचा राहील, कुठे कमी कुठे जास्त असा होईल. दुसरा महिना साधारण पहिल्या महिन्यापेक्षा थोडा जास्त आहे. तिसरा महिना जो आहे तो तिसरा महिना चांगला प्रकारचा आहे. चौथा महिना जो आहे तो सुद्धा चांगला आहे आणि अवकाळी पाऊस सुद्धा भरपूर आहे. त्यामुळे जे पाण्याची पातळी आहे ती वाढेल, पण काही पिकाचं सोबत जे लवकर येणारे पीक आहेत त्यांची नासाडी सुद्धा होईल. राजकीय कोणत्याही प्रकारचं यावर्षी भाकीत केला जात नाही, कारण आचारसंहितेचा आचारसंहितेचा कोणत्याही प्रकारचा भंग होऊ नये. यामुळे जो पानविळा कायम आहे आम्ही जे म्हणतो तो पानविळा हा गणपतीचा प्रतीक आहे, कारण हिंदू संस्कृतीत गणपतीला फार महत्त्व आहे, तर गणपतीचंच प्रतीक आहे ते खरं पाहिलं तर, तर ते कायम आहे.
जे काही राजाच्या बाबतीत त्यांनी सांगितलेलं आहे की बुवा थोडीशी सुपारी पैशापासून एक अशी एक किंचित सरकलेली आहे, म्हणजे निश्चितपणे कुठंतरी या सरकारला कोणाचा तरी सहारा घ्यावा लागेल अशा प्रकारचे सुद्धा भाकीत त्यांनी जरी नाही सांगितलं तरी मी दहा वर्षापासून इथं येतो आहे आणि पाहतो आहे, तर मला तरी असं वाटते की बुवा जे जे सांगितलं ते सत्यामध्ये उतरत असते आणि शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं सांगितलेलं त्या पद्धतीनं जर नियोजन केलं तर निश्चितपणे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो.